अहो काय सांगू तुम्हाला, माझ्या मुलाला मी एवढं लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, नोकरी लावली, लग्न करून दिलं, सगळं केलं त्याच्यासाठी, डॉक्टर केलं त्याला, नातीला इंजिनियर केलं, आणखी काय करायचं ठेवलं, माझं कर्तव्य मी केलं.
अच्छा,
पण हे सगळं त्याला समजायला पाहिजे, आपल्या आईशी कसं वागावं, काय करावं, नाही का. आणि त्यांनी मला लग्न लावून दिलं. तसं बायको घरा, सुनबाई घरी आल्या आणि मला इथं आणून वृद्धाश्रमात ठेवले. मला रोज आठवण येते हो त्याची. मला काही घास गो अन्न गोड लागेना का, रात्रभर झोप लागेना. आता मी क- कसे जगू, मला काही सुचतच नाही हो.
चला आता आपण जेवायला जाऊया. खरवंडीकर, बस झालं, त्यांचं रोजचंच आहे, काही ना काहीतरी सांगत असतात. चला जेवायला. चला दादा, जेवायला चला, सावकाश चला.